केसांसाठी योग्य शांपू, कंडिशनर किंवा हेअर मास्क आणि घरगुती काय काय उपाय आहे याच्यावर आज आपण बोलूया. बघा, तुम्ही जेव्हा केसांची काळजी घेत असतात त्याच्यामध्ये सर्वात जास्त इम्पॉर्टंट पार्ट आहे की तुम्ही तुमचे केसांना काय काय केमिकल लावत आहात. विदाऊट केमिकल तुम्ही सर्वाईव्ह नाही करू शकत तुमचे केस प्रोटेक्ट करण्यासाठी. तर आपण आज बघूया की केसांसाठी योग्य शांपू कोणता. केसांसाठी कोणत्याही ब्रँडचा घ्या, कुठल्याही ब्रँडचा, परंतु त्या शॅम्पूवर कॅरेटीन हे नाव लिहिलेलं असावं. कॅरेटीन ही ती गोष्ट आहे जी तुमच्या केसांना ना प्रोटेक्ट करत असते. कॅरेटीन हे एक प्रोटीन आहे जे तुमच्या केसांच्या वाढीसाठी आणि केस मजबूत होण्यासाठी कामाचं असते. जेव्हा शरीरातून कॅरेटीन आपल्या केसांना पोहोचत नाही तेव्हा आपण ते शॅम्पूमधून केसांना देण्याचा रेग्युलरली प्रयत्न करत असतो. म्हणून शॅम्पूमध्ये ना कॅरेटीन हे असायलाच हवं. जसं तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला ट्रेसमी कंपनी आहे, पिलग्रीम कंपनी आहे, याच्यामध्ये ना तुम्हाला कॅरेटीन हे नाव लिहिलेलं दिसणार आहे त्या शॅम्पूंवर. कॅरेटीनयुक्त शॅम्पू वापरायचा केसांना. लस्टर मॅजिकचा सुद्धा शॅम्पू हा कॅरेटीनयुक्त आहे, ट्रेसमीचा शॅम्पू आहे आणि पिलग्रीमचा पण शॅम्पू आहे. तुम्हाला या तिघांमधला जो पण बजेट फ्रेंडली वाटेल तुम्ही तो वापरू शकताय. कॅरेटीनयुक्त शॅम्पू वापरल्याने तुमचे केस गळणं पटकन कमी होते. दुसरी गोष्ट, केसांना कंडिशनर लावत असाल तर सांभाळून लहा लावा. कंडिशनर हे केसांच्या मुळांना न लावता फक्त केसांच्या अर्ध्या लेंथपासूनच लावायचं असतं. याच्यामुळे तुमचे केस मऊ होतात, मुलायम होतात आणि केस धुळीपासून वाचत असतात आणि केसांना एक शाईन येत असते. पण कंडिशनर हे अगदी थोडंच लावायचं असते. परंतु मी सांगेल की आज मार्केटमध्ये ना हेअर मास्क नावाची एक कन्सेप्ट आली आहे, अप्रतिम अतिशय सुंदर अशी आहे. हेअर मास्क हे कंडिशनरपेक्षा स्वस्त आहे आणि हेअर मास्क हे केसांना प्रोटेक्ट करत असतात. हेअर मास्क कोणत्या कंपनीमध्ये आहेत? सेम आहे, पिलग्रीममध्ये हेअर मास्क आहे, प्लममध्ये पण हेअर मास्क आहे, लस्टर मॅजिकमध्ये पण हेअर मास्क आहे. हेअर मास्क आपण जेव्हा केसांना लावतो ते तसंच पाच मिनिट राहू द्यायचं, म्हणजे पहिले शॅम्पू करायचा, शॅम्पू झाल्यानंतर आपल्या केसांना हेअर मास्क लावायचा आणि हेअर मास्क केसांना पाच ते दहा मिनिट तसाच ठेवायचा आणि then त्याच्यानंतर तुम्ही हेअर वॉश करायचा. हेअर मास्क लावल्याचे फायदे: केस मजबूत होतात, सिल्की होतात, केसांना एक चमक येते. केसांना जर का तुम्ही कलर वगैरे केलेला असेल ना तर त्याला ते प्रोटेक्ट करत असते, त्याच्याने ते निघत नसते. सर्वात महत्त्वाची गोष्ट, धुळीपासून संरक्षण होते. खूप जणींचे असे ना मी बघत असते बाहेर गेल्यावर आहे ना केस असे रुक्ष होतात, खूप कडक पडतात, तर तसं नको व्हायला म्हणून केसांना हेअर मास्क लावायचं असते. ठीक आहे. सो सिम्पल आहे की तुम्हाला रेग्युलरली आठवड्यातून तुम्ही जेव्हा पण हेअर वॉश करत असाल तेव्हा तुम्ही शॅम्पू, कॅरेटीनयुक्त शॅम्पू आणि हेअर मास्कनी तुमचे हेअर जे आहेत तर ते वॉश करत चला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा आपण काही महिलांचा हा एक प्रॉब्लेम आहे की त्यांनी केसांना शॅम्पू लावला ना तर त्यांचा हेअरफॉल होत असतो. तर अशा महिलांना मी सजेस्ट करेल की जर तुम्हाला कुठलाच शॅम्पू सूट होत नसेल तर तुम्ही बेबी शॅम्पू आणा, तो अतिशय माइल्ड असतो, म्हणजे खूप लाईटवेट असतो.
तर तुम्ही जर का बेबी शॅम्पू वापरला तर तुमचे केसांचं गळण्याचं जे प्रमाण आहे ते भरपूर कमी होते आणि तुम्हाला केस गळण्याचा स्ट्रगल अजिबात करावा लागत नाही, कारण की बेबी शॅम्पूमध्ये केमिकल हे खूप कमी असतात जे तुमच्या केसांना हानी पोहोचवत नाही आणि तुमचे केसही चांगले स्वच्छ राहतात. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, रोज दुपारी तीन वाजता मी तुमच्यासाठी फ्री लाईव्ह सेशन घेऊन येत असते. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की केसांना स्मूथनिंग, स्ट्रेटनिंग करणं कितपत योग्य आहे, करावं की नाही करावं, यावरचं आजचं सेशन आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे शेअर मार्केट क्लासेस. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये मी तुम्हाला दैनंदिन मराठी भाषेमध्ये शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत सगळं शिकवणार आहे. ज्यांनाही शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर नक्की संपर्क करा. Thank you.